वीज प्रकल्पाचे काम कालबद्ध कार्यक्रम राबवून गतीने पूर्ण करा, ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर. पुणे जिल्ह्यातील वाढत्या वीज गरजांची पूर्तता करण्यासाठी सुरू असलेले प्रकल्प कालबद्ध कार्यक्रम राबवून विहित मुदतीत पूर्ण करावे. ग्राहकांच्या तक्रारीचे निराकरण करून त्यांना स्थिर, गुणवत्तापूर्ण वीजपुरवठा करण्याकरिता प्रयत्न केले पाहिजे, असे निर्देश ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी बैठकीत दिले. महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा येथे आयोजित बैठकीत पुणे जिल्ह्यातील वाढत्या वीज गरजांची पूर्तता करण्यासाठी चालू, प्रलंबित आणि प्रस्तावित प्रकल्पांचा आढावा घेतला. यावेळी महावितरणचे विभागीय संचालक भुजंग खंदारे, पुणे परिमंडळाचे मुख्य अभियंता सुनील काकडे, बारामती परिमंडळाचे मुख्य अभियंता धर्मराज पेठकर, महापारेषणचे मुख्य अभियंता अनिल कोळप, महानिर्मितीचे मुख्य अभियंता संजय कुऱ्हाडे आदी उपस्थित होते. श्रीमती साकोरे म्हणाल्या, महाराष्ट्र राज्य उद्योगपूरक राज्य असल्याने विविध प्रकल्पात गुंतवणूक हो. प्रकल्पाची कामे करताना येणाऱ्या अडीअडचणी सोडविण्याकरिता प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी भेटी देऊन संबंधितांशी चर्चा करून मार्ग काढावा. प्रकल्पाच्या कामाचे दैनंदिन संनियंत्रण करावे. शहरातील जागेबाबत प्रलंबित विषय मार्गी लावण्याकरिता सतत पाठपुरावा केला पाहिजे. मंजूर कामे सुरू करून वेळेत पूर्ण झाले पाहिजे. यावेळी श्री कोळप आणि श्री कुऱ्हाडे यांनी पुणे जिल्ह्यातील सुरू असलेले चालू, प्रलंबित आणि प्रस्तावित वीज प्रकल्पांबाबत पीपीटीद्वारे माहिती दिली. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.